ख्रिस्ती लोकांचा सर्वात मोठा सण नाताळ संपूर्ण जगभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्याचे महत्त्व.
नाताळ ख्रिसमस हा एक महत्त्वाचा ख्रिस्ती सण आहे, जो दरवर्षी डिसेंबर पंचवीस रोजी जगभरात साजरा केला जातो. नाताळ म्हणजे काय? हा सण येशू ख्रिस्त, जीसस क्राइस्ट यांच्या जन्मदिनाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. ख्रिस्ती धर्मानुसार येशू हे देवाचे पुत्र आणि जगाचे तारणहार आहेत. याला ख्रिसमस ख्रिसमस असेही म्हणतात. ख्रिस्त, क्राइस्ट आणि मास मास या दोन शब्दांपासून हा शब्द तयार झाला आहे, ज्याचा अर्थ ख्रिस्तासाठी प्रार्थना किंवा ख्रिस्ताचा सोहळा असा होतो. नाताळ सणाची मुख्य वैशिष्ट्ये. चर्चमध्ये प्रार्थना. ख्रिस्ती लोक मध्यरात्री किंवा सकाळी चर्चमध्ये विशेष प्रार्थना, मिस्सा आणि समारंभांसाठी एकत्र येतात. नाताळ वृक्ष, ख्रिसमस ट्री. घरात आणि सार्वजनिक ठिकाणी आकर्षक रोषणाईने सजवलेला पाईन किंवा तत्सम वृक्ष उभा केला जातो. हा वृक्ष अनंत जीवनाचे प्रतीक मानला जातो. उपहार, गिफ्ट्स. एकमेकांना भेटवस्तू देण्याची प्रथा आहे, जी ज्ञानी पुरुषांनी, वाईजमन, बाळ येशूला दिलेल्या भेटवस्तूंची आठवण करून देते. घरांची सजावट. घरे आणि परिसर रंगीबेरंगी दिवे, घंटा, चांदण्या आणि होली हॉली नावाच्या पानांनी सजवले जातात. सांताक्लॉज सँटा क्लॉस हा एक लोकप्रिय काल्पनिक व्यक्तिरेखा आहे, जो नाताळच्या आदल्या रात्री, ख्रिसमस ईव्ह, मुलांना भेटवस्तू देतो असे मानले जाते. नाताळ हा सण आनंद, प्रेम आणि बंधुभाव दर्शवतो.